आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया 100 हेडलाईन्स मधून. nilesh chavhan त्याच्या मैत्रिणीमुळे पोलिसांच्या हाती लागला. nilesh chavhan त्याच्या मैत्रिणीचा फोन वापरत होता. nilesh चव्हाणच्या मैत्रिणीच्या मोबाईलवरून संशयित व्यक्तीला फोन करण्यात आला आणि अटकेची ही इनसाइड स्टोरी माझाच्या हाती लागली आहे. nilesh चव्हाणच्या कर्वेनगरच्या घरी पोलिसांकडून 1.5 तास तपास. तपासाचा भाग म्हणून पोलीस nilesh चव्हाणचे कॉल रेकॉर्ड्स तपासणार. nilesh चव्हाणला सोबत घेऊन पिंपरी चिंचवड पोलिसांची त्याच्या घरी झाडाझडती. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्माचा मोबाईल जप्त, तर nilesh चव्हाणची परवानाधारक बंदूक आणि पासपोर्टही जप्त. वैष्णवीच्या बाळाचा ताबा आजी स्वाती कसपटेंकडे देण्याचा निर्णय. सध्याच्या परिस्थितीत वैष्णवीच्या बाळावर चांगले संस्कार होण्यासाठी हीच योग्य व्यक्ती असल्याची कसपटे कुटुंबाची प्रतिक्रिया. वैष्णवी हगवणेच्या लग्नात रुखवतासाठी 1,50,000 खर्च. वैष्णवीच्या वडिलांची दमानी यांना माहिती. शशांक हगवणेच्या मामीनंच तयार केला होता 1.5 लाखांचा रुखवत. वैष्णवी हगवणे प्रकरणात सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील यांना 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी. दोघांचीही एकत्र चौकशी करायची असल्यानं कोर्टानं 3 दिवसांची पोलीस कोठडी वाढवली आहे. पुण्यातील भावे हायस्कूलजवळ एमपीएससीच्या 12 विद्यार्थ्यांना कारनं उडवलं. अपघातात 3 जण गंभीर जखमी तर 9 जण किरकोळ जखमी. मद्यप्राशन करून चालक कार चालवत असल्याची माहिती. एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उडवणाऱ्या मद्यपी चालक जयराम मुळेला आज न्यायालयात हजर करण्यात येणार. पुणे पोलिसांकडून पुढील तपास सुरू. पुण्यातील सदाशिव पेठेतील अपघाताप्रकरणी कार चालकासह कार मालकाला सुद्धा अटक. दिगंबर माधव शिंदे असं कार मालकाचं नाव. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पुणे अपघातातील जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. जी मदत लागेल ती आम्ही करू, शिंदेंचं विद्यार्थ्यांना आश्वासन. संभाजीनगर दरोड्या प्रकरणी आणखी 4 जणांना अटक. संतोष लड्डांचा वर्गमित्र बाळासाहेब इंगोलेसह चौघांना अटक. बाळासाहेब इंगोलानंच दिली लड्डांच्या घरच्या सोन्याची टीप. डिसेंबर महिन्यात काही कारणांवरून उद्योजक संतोष लड्डा बाळासाहेब इंगोलेला ओरडले होते. त्याचाच राग मनात धरून इंगोलेनं टीप दिल्याची माहिती. संतोष लड्डांच्या 5.5 किलो सोन्याच्या दरोड्यात आतापर्यंत 10 जण अटकेत. गुन्ह्याचीही उकल, मात्र प्रत्यक्षात एवढं सोनं गेलं कुठे याचा अद्याप शोध लागलेला नाही. 5 लाखांच्या हुंड्यासाठी नवविवाहितेचा सासरी छळ. हुंडा दिला नाही तर नक्षल्यांकडून कुटुंबाला ठार मारण्याची दिली धमकी. विवाहितेच्या वडिलांची भंडारा पोलिसात तक्रार. पती, सासू सासरे, नणंदेविरोधात गुन्हा दाखल. सुप्रियाताई सध्या परदेशात आहेत. त्या परतल्यानंतर दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या विषयांवर काय भूमिका घेतात हे बघावं लागेल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांचं सूचक विधान. मंत्री गुलाबराव पाटलांची खासदार संजय राऊतांवर सडकून टीका. राऊत पांढऱ्या पायाचा माणूस जिथे जाईल तिथे सगळं संपतं, गुलाबराव पाटलांचा हल्लाबोल.
मालेगाव ठाकरेंच्या शिवसेनेचं शिवसंपर्क अभियान, या अभियानाअंतर्गत खासदार sanjay raut Malegaon दौऱ्यावर, दुपारी 2:30 वाजता अभियानाचं आयोजन. मंत्री sanjay rathod आज बीड दौऱ्यावर. sanjay rathod घेणार माजलगाव येथे बंजारा समाजातील पदाधिकाऱ्यांची संवाद बैठक, त्यानंतर विकास कामांची ते पाहणी करतील. उपमुख्यमंत्री eknath shinde आज रत्नागिरी दौऱ्यावर, यावेळी शिंदेंच्या हस्ते जिल्ह्यातील विविध विकास कामांचं लोकार्पण होणार.